नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. छोटीशी अपडेट आहे, कोणत्या भागामध्ये जोर वाढत आहे तर कुठे कमी आहे, सविस्तर आपण संपूर्ण जिल्ह्यांचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. आंबोली, रामघाट, चांदगड या परिसरामध्ये देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. कुडाळ, मापन, मालवण, वायगणी, पाईप, कासल, कणकवली, कुणकेश्वर, दिग्रला, पदगाव सर्वत्र हा परिसर जो काही आहे या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी राजापूरकडे बघितलं तर राजापूरकडे जोर थोडा वाढलेला आहे. विजयदुर्ग, वडापेठ, राजापूर, रायपतन, खारेपतन, गगनबावडा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर रत्नागिरीकडे मात्र सिंधुदुर्गपेक्षाही जोर जास्त आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, उत्तरेला जोर जास्त आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलक्या मध्यम सरी, तर बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कोयना पाटणकडे जोर कमी आहे, माखजनकडे मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी हेदवी, गुहागर, दाधोल, दागाव, मार्गतामणे सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी चिपळूण, लोटे, खेड, चाकदेव, वसुटपोट, सौराट सर्वत्र मध्यम स्वरूपाचे पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर दापोली, पाचपंढरी, केलसी, मांडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरण सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यामध्ये बघितलं तर या ठिकाणी मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जितेला जोरदार पाऊस. काशीद, रेवदंडा तसंच नागो नागोठाणा, रोहा, सुधागड, शिरगाव सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी अलिबाग, चोंडी, पेजरी, पेण, शिरोली, खोपोली जोरदार पाऊस राहील. मित्रांनो, आज मुंबईकडे जोर जास्त वाढत आहे. खोपोली, कुसर, कर्जत मध्यम स्वरूपाचा, नेरलकडे जोरदार पाऊस. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तसेच या ठिकाणी ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, बदलापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. खडापूर या ठिकाणी खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार, सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर बोईसर, वानगाव, कासाकोड या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आज जबरदस्त जोरदार पाऊस नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी इगतपुरी, मुंडेगाव, आंबेवाडी, वशाला, खर्डी, कोठारी हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस.
तिरडे, डुबरे, नांदूर, शेंगोटे, समशेरपूर, वावी हा जो काही परिसर आहे, वावी, जवळके, सिन्नर, पांढुर्ली या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, नाशिकच्या बाकी भागाकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर या ठिकाणी सापुतारा, ओझर, कळवण, वणी, दोधांबे, कळवण हलक्या सरी भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतो जोरदार पाऊस. सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी. मालेगाव, मनमाड, येवला, निफाड, सिन्नर सर्वत्र हलक्या मध्यम सरी. नाशिक जिल्ह्याच्या उत्तरेला जोर कमी आहे, मात्र दक्षिण भागात काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे कोपरगावमध्ये. श्रीरामपूरकडे मध्यम स्वरूपाचा, संगमनेरकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये असून राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी भाग बदलत पावसाची शक्यता. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र भाग बदलत हलक्या मध्यम सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं तर जुन्नर, मंचर, चाकणकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच या ठिकाणी वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, शेवापूर, दायरी, सोनापूर, सुजगाव, पुनावली, आळंदी, चाकण, शिंदे सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. सासवड, लोणंद, फलटण, बारामतीकडे काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो, साताराकडे आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर पश्चिमेला मेधा, वसुरपोट, सौराट, अरश, शिंगेवर्डे मध्यम स्वरूपाचा, कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोलादरखी, देवरा, नांदल, फलटण, बारामती बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, सोलापूरकडे इंदापूर, अकलूज, पिलीव हलक्या मध्यम सरी मध्यम स्वरूपाचा अकलूज आणि इंदापूरकडे बघायला मिळू शकतो. पिलीव, सांगोले, पंढरपूर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. तसंच इचलगाव, माहूर, सोलापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र हलक्या सरी काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. मंगळवेढाकडे देखील जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. अक्कलकोटकडे हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. सांगलीकडे जर बघितलं तर सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज दिवसभरामध्ये पावसाचा जोर कमी आहे, हलक्या सरी काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील. कोल्हापूरकडे जर बघितलं तर कोल्हापूरमध्ये देखील आज दिवसभरामध्ये बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या सरी रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो. जास्त भागामध्ये काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. कोल्हापूर, ज्योतिबा, कोडोली, किनी, इस्लामपूर, नरसिंहपूर या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. कोल्हापूरमध्ये राधानगरी, गगनबावडा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. तर या ठिकाणी दौलताबादकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. एलोर गुफा, देवगाव मध्यम सरींची शक्यता आहे. हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पेशोर हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सेंद्रामेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड मध्यम स्वरूपाचा, निंबेजळगाव, बिटकिन मध्यम सरींची शक्यता आहे. गंगापूर, वैजापूरकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे.
तर धरण क्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर या ठिकाणी जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तसेच मित्रांनो जालना जिल्ह्याकडे बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबाडीश्वर नगर मध्यम सरींची शक्यता, भाग बदलत जोरदार पाऊस. जाफराबाद, समर्थनगर, रत्नाबाद, दाभाडी, भोकरदन हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात. आज दिवसभरामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अंबाडीश्वर नगर, पानवाडी, तानवाडी, वडीगुद्रा, रामसगाव, शोता सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर आणि माजलगाव या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकरमो, बीड हलक्या मध्यम सरी तर जोर वाढलेला आहे. वडवणी, तळेगाव, शिरसाळ, धारूर, केज सर्वत्र हलक्या मध्यम सरी. तसेच येळंब, चौसाळा, अंबेजोगाई सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेड, भूम सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो धाराशिवमध्ये. लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शिवणपाल, उदगीर बऱ्याच ठिकाणी उतरून कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. परभणीमध्ये गंगाखेड, परळी हलक्या सरी, परभणीच्या देखील बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. जरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, परळी, गंगाखेड, सोनपेठ सर्वत्र हलक्या मध्यम सरी. नांदेड वाघाळा जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी उतरून कोरडे राहील. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, हिमायतनगर, उमरखेड, हिमायत, भोकर, पेठउमरी, कंधार, मुखेड सर्वत्र विजांचा कडकडाट, भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. पावसाची शक्यता थोडीशी कमी स्वरूपातच आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो हिंगोलीकडे बघितलं तर हिंगोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये उतरून कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी देखील बघायला मिळू शकत आहे हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो आता बघूया विदर्भामध्ये. विदर्भामध्ये पावसाचा जोर वाढत आहे आज दिवसभरामध्ये. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा जो काही परिसर आहे मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता असून विजांचा कडकडाट जास्त बघायला मिळू शकतोय. धामणा, कळमेश्वर, दोरली तसंच बोरी, कोकाटे, धोतीवाडा, कोंडाली मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. कामपट्टी, परशोनी, वाघोली मध्यम स्वरूपाचा. तर भंडाराकडे जोर थोडा कमी आहे. भंडारा, वारती, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. उमरेड, खैरगाव, बेवापूर, पवनी, गोथंगा, वाडियाल हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो गोंदियाकडे बघितलं तर या ठिकाणी गोंदिया, चांगझरी, तिरोरा, तुमसर, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात आज दिवसभरामध्ये. तर मित्रांनो गडचिरोलीकडे बघितलं तर गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. गडचिरोली मुरुमगाव कापसीकडे जोर थोडा कमी आहे, मात्र या ठिकाणी गडचिरोली, नारोटी चौक, चुरमुरा मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. तर जोर वाढलेला आहे. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर जास्त आहे. चंद्रपूरमध्ये राजुरा, चंद्रपूर, भद्रावती मध्यम स्वरूपात पाऊस शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि यवतमाळमध्ये जर बघितलं तर पांढरकवडा तसंच करंजी, मोहाडा, घाटंजी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ सर्वत्र हलक्या मध्यम सरी, काही ठिकाणी उतरून कोरडे देखील राहील. वर्धा जिल्ह्याकडे यवतमाळपेक्षा जोर थोडा जास्त राहील. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडके, पुणे हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस देवळी कोल्हापूरकडे होऊ शकतोय मध्यम स्वरूपाचा. आणि उत्तर भागाकडे बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा बऱ्याच ठिकाणी उतरून कोरडेच बघायला मिळू शकते.
अमरावतीमध्ये अमरावती, बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे असून अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. दक्षिणेला जोर कमी आहे अकोलामध्ये. वाशिम जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरी. रेठाड, रिसोदकडे हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. आणि बुलढाणामध्ये लोणार, मेहकर हा जो काही परिसर आहे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. या ठिकाणी देऊळगाव राजाकडे हलक्या मध्यम सरी, देऊळगाव राजा आणि मोहरा या ठिकाणी. तर चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद सर्वत्र परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर अंशतः ढगाळ वातावरण राहील. पाचोरा, भडगावकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, धुळे जिल्ह्याकडे बघितलं तर धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा बऱ्याच भागामध्ये अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. या ठिकाणी पाऊस जर पुढील तीन दिवसामध्ये जर बघितलं तर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस पुढील पाच दिवसामध्ये जबरदस्त जोर वाढत आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेशामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.